एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नमस्कार मंडळी, पहिल्या दोन व्हिडिओला आपण प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे, रानभाज्यांची ओळख भाग एक आणि रानभाज्यांची ओळख भाग दोन, आणि त्यामुळे आपण असं माहितीपूर्ण असा नवीन आणि नाविन्यपूर्ण भाग घेऊन आलो आहे, रानभाज्यांची ओळख भाग तीन. हाही आपल्याला बघायला आवडेल. तर या भागामध्ये विशेष करून आपण पावसाळ्यातील आरोग्यवर्धक रानभाज्या ॲड केलेल्या आहेत. तर असा हा भाग सुद्धा आपल्याला नक्कीच आवडेल. तर असा नाविन्यपूर्ण भाग आपण बनवलेला आहे. या भागामध्ये आपण पावसाळ्यातील ज्या आरोग्यवर्धक रानभाज्या आहेत त्या ॲड केलेल्या आहेत. तर अधिक वेळ वाया न घालता आपण बघूया पुढची रानभाजी आहे खापरकुटी. या खापरकुटीला काही ठिकाणी पुनर्नवा म्हणतात, काही ठिकाणी वसू म्हणतात, तर असे अनेक ठिकाणी त्याचे वेगवेगळे नाव आहेत. आमच्याकडे मात्र खापरकुटी म्हणतात. तर याचे दोन प्रकार पडतात, एक सफेद खापरकुटी आणि दुसरी लाल रंगाची खापरकुटी. तर लाल रंगाची खापरकुटी विशेष करून मूत्रविकारामध्ये, किडनी विकारामध्ये, रक्तशुद्धीकरणामध्ये आपल्याला खायचे आहे. याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला लोह मिळतं, कॅल्शियम मिळतं आणि रक्त शुद्ध होतं. किडनीचे विकार असतील किडनीसुद्धा शुद्ध होते आणि आपल्याला यापासून मोठ्या प्रमाणामध्ये नैसर्गिक गुणधर्म मिळत असतात. तर अशी ही खापरकुटी आपण पाहिली. त्यानंतर मित्रांनो पुढची रानभाजी आहे शिंदळ माकड. शिंदळ माकड ही भाजी आपल्याला या प्रकारे दिसते. याला काही ठिकाणी नग नडक साबर, शिंदळ, शिंदळ माकड असं म्हणतात. तर ही शिंदळ माकड विशेष करून पित्त विकारासाठी आपल्याला खायची आहे. ही भाजी जर आपण पंधरा दिवस खाल्ली तर वर्षभर आपल्याला पित्त होत नाही. अशी ही शिंदळ माकड किंवा शिंदळ अशी रानभाजी आपल्याला पावसाळ्यातच बघायला मिळते. त्यानंतर पुढील रानभाजी आहे गोलची कंद किंवा चाई कंद किंवा याला मटारूही म्हणतात. काही ठिकाणी चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये याला मोमनारू म्हणतात.
कोकणामध्ये याला चील देखील म्हणतात. तर अशा अनेक नावाने ओळखले जाणारी ही रानभाजी गोयची कंद. ही गोयची कंद जर पाहिली तर याचं जे कंद असतं आणि पानं असतात, ही पानं आपण याची भाजी म्हणून खात असतो. तर याचं कंद हे आपल्याला वर्षभर सुप्त अवस्थेमध्ये बघायला मिळतं आणि मे महिन्यामध्ये जी गार हवा सुटते या गार हवेमध्ये हेच जे वेल आहे ते वरती येतं आणि पसरायला सुरुवात होते. तर अशी ही रानभाजी गोयची इतर सात महिने ही सुप्त अवस्थेमध्ये असते, म्हणजे अगदी जमिनीत असते, याचं कंद सडत नाही. तर अशी ही वर्षभर आपल्याला ही खायला मिळू शकते. परंतु एक जून ते तीस ऑक्टोबर या कालावधीमध्ये हिचा जो कालावधी आहे हा वरण्याचा कालावधी आहे आणि त्यामुळे या कालावधीमध्ये ही भाजी खाऊ नये असं म्हणतात, कारण हिची चव सुद्धा थोडी वेगळी लागते आणि हिचा वरण्याचा कालावधी असल्यामुळे ती खाऊ नये असं म्हणतात. त्यानंतर ही भाजीची चव जर पाहिली तर अगदी मटणासारखी लागते आणि त्यामुळे आमच्याकडे विशेष करून आदिवासी बांधव आवर्जून लावतात आणि आवर्जून खातात. त्यामुळे या भाजीला आदिवासींचा बटाटा असंही म्हणतात. तर अशी बहुगुणी अशी रानभाजी, हिचा आपण आयुर्वेदिक महत्व बघूया. ही रानभाजी विशेष करून महिलांच्या जेवढ्या काही मासिक पाळी संदर्भामधील तक्रारी असतील, अगदी श्वेतप्रदर असेल किंवा अति पाणी जाणं असेल, पिवळं प्रदर असेल किंवा खूप रक्तस्राव होणे किंवा अनियमितता असेल पाळीमध्ये, तर हे सर्व दोष या भाजी खाल्ल्यामुळे बरे होतात. आणि त्यामुळे आमच्या आदिवासी बांधवांच्या भुजळमध्ये किंवा शेताच्या बाहेर जी वडांग असते याच्यावर शंभर टक्के आपल्याला लावलेली दिसते. ही भाजी आपल्याला बाजारामध्ये सुद्धा मिळते. सुरगाणा असेल, पेठ असेल, इगतपुरी असेल, त्याचप्रमाणे बागलाण असेल किंवा कळवण असेल, अशा तालुक्यामध्ये आपल्याला ही भाजी बाजारात सुद्धा उपलब्ध होते. आणि विशेष करून कोकणामध्ये तर आपल्याला ही भाजी मुबलक प्रमाणामध्ये ही कोकणामध्ये आपल्याला उपलब्ध होते. अशी ही रानभाजी मटारू किंवा मोमनारू किंवा चाईकंद अशा अनेक नावाने ओळखले जाणारी रानभाजी. याचे जर प्रकार पाहिले तर चार प्रकार बघायला मिळतात. त्यातला पहिला प्रकार हा आहे लाल पानांचा असलेला, हा जमिनीत वरतो आणि याचं वेल हे वरती पसरत असतं. आणि अशी ही रानभाजी ही लाल दिसायला असते, हिचं कंद सुद्धा लाल असतं. तर ही विशेष करून ज्या महिलांच्या मासिक पाळी संदर्भामधील तक्रारी असतील त्याच्यासाठी ही खायची आहे. दुसरा आहे मटारू. मटारू हे कंद जमिनीत लावावं लागतं आणि याचं वेल वरती पसरतं आणि याला फळं वरती लागत असतात. तर हे फळं आपण खातो, बटाट्यासारखी याची भाजी खूप छान लागते. विशेष करून जे डायबिटीज असणारे जे व्यक्ती आहेत ते ही भाजी इझिली खाऊ शकतात, कारण ही शुगर फ्री आहे आणि त्यामुळे डायबिटीज असणाऱ्या व्यक्तींसाठी सुद्धा ही गुणकारी अशी रानभाजी आहे. त्यानंतर तिसरा जो प्रकार आहे तो आहे कडूकंद. कडूकंद दिसायला सेम गोईचे सारखा दिसतो आणि चवीने मात्र खूप कडवट असतो आणि त्यामुळे याची भाजी ही वेगळ्या पद्धतीने बनवतात. तोही व्हिडिओ आपण नंतर बघणार आहोत. तर असा हा कडूकंद. आणि तिसरा जो प्रकार आहे तो जमिनीत पण वरतो आणि याला वरती सुद्धा वेलाला सुद्धा फळं लागतात. तर असा हा मटारूचा चौथा प्रकार, हा सुद्धा गुणधर्माने सेम, फक्त याचा प्रकार आहे की हा जमिनीत पण वरतो आणि वरती पण फळं लागतात. तर अशी बहुगुणी रानभाजी गोयची, वराहकंद, चिलकंद किंवा मुमनारू किंवा साईकंद अशा अनेक नावाने ओळखले जाणारी ही रानभाजी विशेष करून आमच्या आदिवासी बांधवांची आवडीची रानभाजी आहे.
त्यानंतर पुढची रानभाजी आहे कडक शापू किंवा मिरगी. तर अशी आपल्याला या ठिकाणी आपल्याला ही बघायला मिळते ही रानभाजी कडक शापू. तर ही अशी दिसायला असते कडक शापू किंवा मिरगी. तर याची प्रकार नसल्यामुळे ही भाजी आपल्याला अचूक ओळखता येते, अगदी लहान मुलं सुद्धा ओळखू शकतात. तर अशी दिसायला असते ही भाजी आणि अगदी उंची कमी असते या भाजीला आणि त्यामुळे ही भाजी आपल्याला सहजगत्या ओळखता येते. अगदी आपल्याला एक ते दोन महिना ही भाजी मिळत असते. अशी कडक शापू किंवा मिरगी ही सुद्धा भाजी आपल्याला रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी खायची आहे. त्यानंतर मित्रांनो पुढची रानभाजी आहे मोरशेंडा. तर मोरशेंडा ही भाजी बघा अशी दिसायला आहे. ही भाजी सुद्धा विशेष करून आपल्याला पावसाळ्यातच खायला मिळते. अशी याचं खूप छान असं एकाच ठिकाणी अगदी जागा फिक्स असते या भाजीची, एकाच ठिकाणी असं त्याचं रोपटं असतं आणि तिथेच आपल्याला एकदा बघून आलो की दरवर्षी आपल्याला ही भाजी फिक्स ठिकाणी बघायला मिळते आणि तिथून आपल्याला पटकन अवेलेबल होते. तर अशी कोवळी कोवळी शक्यतोवर भाजी घ्यायची असते, कारण निबर थोडी कसकस वाजते आणि शिजत नाही. तर अशी कोवळी भाजी शक्यतोवर घ्यायची आहे आणि खायलासुद्धा रुचकर अशी भाजी आहे. विशेष करून पोटाच्या विकारासाठी आपल्याला ही भाजी खायची असते. मित्रांनो पुढील रानभाजी आहे आंबाडी किंवा आंबाडा अशा अनेक नावाने ओळखली जाणारी ही रानभाजी आहे. याचे सुद्धा तीन ते चार प्रकार पडतात. तिन्ही चारही प्रकार आपण भाजी म्हणून खातो. तर अशी आंबाडी किंवा आंबाडा ही दिसायला असते ही भाजी. ही विशेष करून श्रावण महिन्यामध्ये आपल्याला खायची असते ही भाजी. श्रावण महिन्यामध्ये आपली जी पाचकता कमी झालेली असते ही पाचकता वाढवण्यासाठी ही भाजी आपल्याला खायची असते, कारण या भाजीची चव जी आहे ती आंबट आहे. या भाजीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सायट्रिक ॲसिड असतं आणि त्यामुळे आपली पाचकता ही भाजी वाढवत असते. तर अशी आंबाडा किंवा आंबाडी ही भाजी आपल्याला विशेष करून पावसाळ्यामध्ये खायला मिळत असते. त्यानंतर मित्रांनो पुढची रानभाजी आहे खुरसाणी किंवा खुरासणी किंवा कारळे अशा अनेक नावाने ओळखली जाणारी ही रानभाजी सुद्धा आपल्याला ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यामध्ये खायला मिळत असते. तर अशी ही भाजी आपल्याला विशेष करून पोटाच्या विकारासाठी, त्याचप्रमाणे लोहासाठी आणि पचनशक्ती सुधारवण्यासाठी ही भाजी खायची असते. तर सगळ्यांच्या परिचयाची असलेली ही भाजी खुरसाणी किंवा खुरासणी ही विशेष करून ही भाजी खाल्ल्यामुळे आपल्याला पचनशक्ती आपली सुधारत असते. त्याचप्रमाणे पावसाळी घटक किंवा याला नैसर्गिक घटक आपल्याला या भाजीपासून मिळत असतात आणि विशेष.